जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय भूमापन दिन साजरा. अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांच्या हस्ते अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान सत्कार कार्य संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी राष्ट्रीय भूमापन दिवस हा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर, भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक श्रीमती स्वाती लोंढे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, सिंदखेडा उपअधीक्षक भूमी अभिलेख अरुण ठाकूर, साक्री उपअधीक्षक भूमी अभिलेख कुंदन परदेशी, अधिव्याख्याता जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळेचे डॉक्टर शिवाजी ठाकूर, जिल्हाधिकारी कार्यालय येथील राहुल वाघ आदींच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन उपअधीक्षक भूमी अभिलेख भूषण गाडगे यांनी केले होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी विविध मान्यवरांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर या प्रसंगी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्रीमती जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख श्रीमती स्वाती लोंढे यांनी प्रास्ताविक केले. तर यावेळेस तदनंतर या ठिकाणी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर यावेळी अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांनी आपल्या मनोगतातून अधिकारी कर्मचाऱ्यांचे कौतुक केले व अध्यक्षीय भाषणातून या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर यावेळेस कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर ज्यात प्रामुख्याने महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 बाबत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अधिव्याख्याता डॉक्टर शिवाजी ठाकूर यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. तर त्याचबरोबर लोकसेवा हक्क अधिनियम 2015 ऑनलाईन सेवेबाबतची माहिती धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथील राहुल वाघ यांनी दिली. तर ई मोजणी व्हर्जन 2 बाबत मार्गदर्शन व समस्यांचे निवारण याबाबत भटेश वानखेडे, छाननी लिपिक उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी सखोल असे मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन भूषण गाडगे, उपअधीक्षक भूमी अभिलेख यांनी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता जास्त चकरा मारण्याची गरज राहणार नाही. त्यानंतर स्वामित्व योजना 2021 पासून आपल्याकडे कामकाज चालू आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 414 जी गावं, मार्क गावं म्हणतो आपण त्यांना, ज्याची स्वामित्व योजनेत आपल्याला सर्वेक्षण करायचं होतं, त्यामध्ये 361 गावांचं म्हणजे जवळजवळ 80% गावांचं आपलं चौकशी आणि मोजणीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि संद 141 गावांच्या तयार झालेल्या आहे. आणि येत्या डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण करायचं आमचं नियोजन आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की आमची सर्व टीम हे काम डिसेंबरपर्यंत स्वामित्व योजनेचं आपल्या जिल्ह्यातलं काम संपवेल याची मी ग्वाही देते. तसंच डिपार्टमेंटमध्ये जे फॅक्च्युअल रेकॉर्ड आम्ही स्कॅनिंग केलं होतं, परंतु जे स्पॅशल रेकॉर्ड म्हणजे जे नकाशा स्वरूपात जे रेकॉर्ड आहे, जे खूप मोठ्या स्वरूपात आमच्याकडे आहे, ते सुद्धा डिजिटाईज होणं खूप गरजेचं होतं. त्यासाठी आपल्याकडे डिजिटायझेशनची योजना चालू आहे. त्या डिजिटायझेशनमध्ये आपल्या सगळे सर्व नकाशे स्कॅन करून डिजिटाईज स्वरूपात आपण करतोय, ते कामही चालू आहे आणि ते कामही आपल्याला एक 6 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचं आमचं नियोजन आहे. ते झाल्यानंतर सर्व नकाशे जे आमच्या कार्यालयात उपलब्ध आहेत ते सर्व जनतेला सॉफ्ट कॉपीमध्ये उपलब्ध होतील.
त्याचप्रमाणे आपले जमाबंदी आयुक्त जे आहेत माननीय श्री सुहासजी दिवसे सर यांनी आपल्या विभागाचं प्रेझेंटेशन जवळजवळ 1.5 ते 2 तास प्रेझेंटेशन केलं आणि आपल्या विभागाच्या ज्या नवीन नवीन योजना आहेत आणि जे नवीन नवीन टेक्नॉलॉजी किंवा जे ई व्हर्जन्स आहेत यामध्ये त्यांनी अतिशय चांगलं हे केलं, प्रेझेंटेशन केलं. म्हणजे काम जे आपण चांगलं काम करतोय ते त्यांनी दाखवलं आणि माननीय महसूल मंत्री महोदयांनी त्यांच्या याचं कामाचं अतिशय अप्रिशिएट केलं. ह्या सर्व याच्यामध्ये आपला सर्वांचा सहभाग आहे. म्हणजे आपण मगाशी म्हणाला मॅडम मगाशी म्हणाल्याप्रमाणे शंकू आणि साखळीपासून आता आपण रोवरपर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणजे बरेचसे आपले जे आजी माजी कर्मचारी किंवा अधिकारी असतील तर आपली पिढी तशी आम्ही म्हणतो की आमची पिढी भाग्यवान आहे, माझी पिढी, की आम्ही मोठा पण बघितल्या, जातं पण बघितलं आणि आता मोबाईल आणि कॉम्प्युटर पण बघतोय. म्हणजे एका स्थित्यंतरामध्ये एका आपल्या 20, 25, 30, 40 वर्षाच्या 50 वर्षाच्या याच्यामध्ये असं भाग्य फार कमी लाभतं, कारण काही लोकांनी मोठा बघितलं नसेल इथं किंवा जातही जाताना फार बघितलं नसेल, म्हणजे त्या त्या गोष्टी पण बघितलं. तर तुमच्या विभागातले जे लोक ही स्थित्यंतर आहेत, ही स्थित्यंतर बघणारे लोक आहेत की त्यांनी शंकूने साखळीने पण मोजणी केली, प्लेन टेबलने पण केली आणि आता ETS मशीननी केली, ETS मशीननी, आणि आता आपण रोवरनी करतोय आणि अजून परत सॅटेलाईट आणि ह्या सगळ्या गोष्टींनी करतोय. तर मोजणी विभाग जो आहे हा अतिशय याने कात टाकलेली आहे. म्हणजे पूर्वीचं जे दप्तर आणि सगळं मोजणीची साधनं बघता आणि आताचं एक हा फक्त रोवर घेऊन आपण जातो आणि आपण करतो, म्हणजे इतका आमूलाग्र बदल झालेला डिपार्टमेंट फार कमी असेल, त्यामध्ये आपलं डिपार्टमेंट आहे आणि त्यामुळे आपली प्रतिभा पण चांगली झालेली आहे. जनमानसामध्ये आपल्या मोजणी विभागाला चांगलं म्हटलं जातं, नाव म्हटलं जातं. आणि आता ही याच्याप्रमाणे लोकशाही याच्यामध्ये लोक अर्ज करतात तर त्यांना डेट मिळते, तात्काळची संधी आहे, रेग्युलर मोजणीसाठी त्यांना हे आहे, फी भरण्याची प्रोव्हिजन आहे, सगळं सगळं मिळतं. त्यामुळे पूर्वीसारखं अर्ज फेऱ्या मारणे, आज आला उद्या आला असं काही होत नाही.
कार्यक्रम आज 10 रोजी भूमी अभिलेख विभागामार्फत साजरा करण्यात आला. माननीय अपर जिल्हाधिकारी श्री बोरकर साहेब यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम करण्यात आला. या निमित्ताने विभागातील गुणवंत कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रमुख व्याख्यात्यांमार्फत लोकसेवा हमी कायद्याचं प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना देण्यात आलं. तसेच लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत ज्या ऑनलाईन सेवा देण्यात येतात त्याबाबतही प्रशिक्षण देण्यात आलं आणि अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला. धन्यवाद.